त्या मिररच्या संपादिका, त्यांनी त्याला अँटी इन्कम्बन्सी म्हटलं का? म्हटलं मला यातलं काही कळत नाही. यातली सगळ्यात माझी जमेची बाजू अशी आहे की मी राज्यशास्त्राचा विद्यार्थी कधीच नव्हतो, मी आर्किटेक्चरचा विद्यार्थी आहे. त्यामुळे राजकीय व्याख्या ज्या आहेत, डेफिनेशन्स, त्याच्यात मी अडकत नाही. मी राजकारण घडामोडी उलगडत गेल्या तशा बघत राजकारण समजत आणि अभ्यासत गेलो. त्यामुळे मग अँटी इन्कम्बन्सीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? मी तुला म्हटलं मला हे अँटी इन्कम्बन्सी तुमच्या व्याख्येतली कळत नाही, पण मी माझ्या अकलेनुसार सांगतो. म्हटलं मी सुट्टी, मला कंटाळा आला की सुट्टी घ्यायला साताऱ्याच्या एका खेड्यामध्ये जातो, दुर्गम खेड आहे. तो म्हटलं आम्ही खेड्यात जातो, तिथे आठवड्याचा बाजार असतो. म्हणजे त्या आठवड्याच्या बाजारात 10, 12, 15 किलोमीटरवरून लोक खरेदी करायला येतात, आठवड्याच्या वस्तू खरेदी करतात. मग त्यांना कुठच्या प्रायव्हेट जीपने यावं लागतं, कोण बसने येतो, कोण सायकल घेऊन येतो. म्हटलं त्याच्या खिशात मर्यादित पैसे असतात, त्याच्याकडे लिस्ट तयार असते, तो त्या बाजारात फिरून 2-2.5 तास हव्या त्या सगळ्या वस्तू खरेदी करतो, कारण त्याला परत उलटी बस पकडायची असते, घर गाठायचं असतं. <coughs> बस चुकली तर चालत जावं लागेल, जीप नाही मिळाली तर, किंवा अंधार पडेल याची चिंता असते. तो त्या 2, 3, 2.5 तासात येऊन आणि ती सगळ्या वस्तू आणून घरचे लोक खुश होतात, सगळे आनंदी असतात. ते म्हणाले मग काय झालं? म्हटलं त्याला प्रो इन्क्युम्बन्सी म्हणतात. जे काय किडूक मिडूक थोडंफार आहे त्याच्यावर ते खुश असतात, त्यांच्या बजेटमध्ये असतात, ते खुश असतात, त्याला प्रो इन्क्युम्बन्सी म्हणतात. तर ती म्हणाली मग अँटी इन्क्युम्बन्सी म्हणजे काय? तर म्हटलं अँटी इन्क्युम्बन्सी म्हणजे इथल्या कुठल्या मुंबईतल्या मॉलमध्ये जा, पुण्याच्या दिल्लीच्या मॉलमध्ये जा, 80% लोक उगाच इकडे तिकडे फिरताना दिसतील, काही खरेदी न करता 4 तासांनी बाहेर पडतात आणि म्हणतात घेण्यासारखं काही नव्हतं. त्याला अँटी इन्क्युम्बन्सी म्हणतात. म्हणजे त्यांच्या पैसे खिशात खुळखुळत आहेत आणि खर्चायचे आहेत, पण नवा आयटम काय नाही आहे, म्हणून शोभाडे रडतात, त्याला अँटी इन्क्युम्बन्सी म्हणतात. आणि मित्रांनो, तिथेच सगळी समस्या सुरू होते, तिथेच सगळी समस्या सुरू होते. राजकीय वाटचालीमध्ये पुरोगामी हे प्रतिगामी का झाले याचं उत्तर तुम्हाला त्याच्यात सापडेल. या सगळ्या गरिबांच्या चळवळी होत्या, गरिबांच्या चळवळी होत्या आणि त्यांना कम्युनिझम कसा कळला नाही बघा. मार्क्स काय म्हणतो? You have nothing to lose but chains. तुम्हाला गुलामी गमावण्यापेक्षा दुसरं काही गमवायला नाहीये असं मार्क्स म्हणतो.
नोटाबंदी झाल्यानंतर या देशातल्या 95% लोकांकडे गमावण्यासारख्या आणि बदलण्यासारख्या नव्हत्याच नोटा. बरोबर आहे ना?
करेक्ट.
जे काय 5% असतील ना, 5 टक्क्यातले 1 टक्क्यातले 1% होते ते ज्यांच्याकडे थप्प्या होत्या, त्यांच्याकडे थप्प्या होत्या आणि त्यांच्यासाठी सगळे कम्युनिस्ट रडत होते, त्यांच्या सगळी सगळी पुरोगामी रडत होते. हे मार्क्सच्या बाबतीत तरी प्रामाणिक आहेत का नाही? कारण मोदी मार्क्स आणतोय हे पण यांना कळलं नाही. गांधीवाद्यांना मोदी गांधी करतोय कळलं नाही, मार्क्सवाद्यांना मोदी मार्क्सला फॉलो करतोय कळलं नाही. कारण मोदीला कळलं होतं की हे लोक बिनतक्रार उभे राहतील, यांच्याकडे बदलायला नोटाच नाही आहेत, कशाला तक्रार करतील. आणि म्हणून मग तुम्हाला कळेल की हे पुरोगामी नाही आहेत, हे प्रतिगामी झालेत. आणि याचं सगळ्यात उत्तम उदाहरण देऊन मी थांबेन. मला जेव्हा सोलापूरला मला बोलवत नाहीत पत्रकार संघात सहसा, कारण मी पत्रकारांचेच वावाडे जास्त काढतो. म्हणजे त्या तिथे राष्ट्रवादीचे 3 आमदार होते आणि मग तावा तावा विचार स्वातंत्र्य, आविष्कार स्वातंत्र्य वगैरे वगैरे पोपटपंची झाली. मी त्यांना म्हटलं, बाबा एक गोष्ट लक्षात घ्या की उठसूट तुम्ही तक्रारी करता की पुढारी कसे भ्रष्ट आहेत, कोण किती पैसे खातो, हा आमदार इतके पैसे खातो, तो नगरसेवक पैसे खातो. म्हटलं ह्यांनी पैसे खाल्ले नाही तर आपली पोटं कशी भरायची? की तुमच्या प्रत्येक पेपरला, तुमच्या पेपरच्या वाढदिवसाला, नेत्याच्या वाढदिवसाला, आणखी कोणाच्या नेत्याच्या, आमदाराच्या, प्रत्येकाच्या वाढदिवसाला पुरवण्या लागतात. त्याला पैसे आमदारांनी आणायचे कुठून? त्यांच्या वर्षाचे भत्ते आणि सगळे गोळा केले तर एक महिन्याच्या जाहिरातीतच संपतील. मग पुरवण्याने वर्तमानपत्राला जाहिराती द्यायला त्या पुढाऱ्याने पैसे कुठून आणायचे? चोरून खाल्ले पाहिजेत ना, भ्रष्टाचार केला पाहिजे, नाही तर आपलं पोटपाणी कसं चालेल? हे मी पत्रकार संघाच्या मीटिंगमध्ये बोललो. तिथे जे आमदार होते त्यांनी संपल्यावर मला मिठी मारली, तुम्ही पत्रकारांनाही सोडत नाही हो. त्यामुळे मला बोलवत नाही. पण तिथेही मी हे सांगितलं की ह्या गोष्टी आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत, आपल्याला जगाकडे डोळसपणे बघता आलं पाहिजे की जग कुठे चाललंय. किती सहजगत्या मोदी हा बिझनेसमन आहे हो, म्हणजे मारवाडी गुजराती म्हणतात ना तसं तो पक्का बिझनेस. आणि तो सांगितलं त्यांनी, मला वाटते त्यावेळेला 13च्या ह्याच्यात ते बोलले होते की गुजराती हो तो बिझनेस तो करूंगा, असं त्यांनी एका ठिकाणी बोलले होते ते. त्यांनी ट्रम्पला कसा वापरला बघा, तो इम्रानला भेटायला गेला तर ट्रम्प खुळ्यासारखं बोलतो. त्याला मोदींनी खाजगीत सांगितलं असणार, तू काश्मीरमध्ये मध्यस्थी कर ना बाबा, खाजगीत, कुठे रेकॉर्ड होणार नाही असं. ते ट्रम्प बोलून गेले त्याच्यासमोर. इम्रान छाती फुगवून आला असा, आणि ती फुगवून आला त्याच्या तिसऱ्या दिवशी 370 बाद झालं, फुगा फुटला.
कितीच आता गंमत अशी की जे खाजगीत दोन देशाचे प्रमुख बोलतात ते जाहीर करायचं नसतं. ते ट्रम्प जाहीरपणे बोलला तर मोदी ते कबूल करणार नाही, खाजगीत बोललेलो आहे ते कसं कबूल करणार? पण त्यांनी ट्रम्पला कसं वापरलं बघा. आणि म्हणून इथे एक गोष्ट मजेशीर लक्षात घ्यावी लागते. मला अनेक जण पुरोगामी मित्र, मी मुळात पुरोगामी चळवळीतून आलेलो आहे, तर तिथे त्या पत्रकार संघातल्या काही तरुण पत्रकारांनी मला असं विचारलं, तुम्ही इतके ज्येष्ठ पत्रकार आहात आणि तुम्ही प्रतिगामी लिखाण कसं करता? मी त्यांना म्हटलं, मला पुरोगामी प्रतिगामी काही कळत नाही, तुम्ही तुमच्याकडून शिकायला तयार आहे. मी तुम्हाला दोन किस्से सांगतो म्हटलं. 1972च्या डिसेंबरमध्ये मुंबईच्या नागपाड्याला महाराष्ट्र कॉलेज आहे, त्या महाराष्ट्र कॉलेजमध्ये मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचा सेमिनार होता आणि त्याच्यावर तिहेरी तलाक रद्द करावा म्हणून हमीद दलवाईने मुस्लिम सत्यशोधक मंडळातर्फे मोर्चा काढला होता. त्या मोर्चात bhautorsekar होता, हुसेन दलवाई होता, भालचंद्र मुणगेकर होता, तर तुमच्या समर खडसचे वडील मोहम्मद खडस होते, आम्ही होतो. मी आजसुद्धा ट्रिपल तलाकच्या विरुद्धच आहे. हुसेन दलवाई कुठे आहेत, भालचंद्र मुणगेकर कुठे आहेत? मग सांगावं की तेव्हा पुरोगामी होतो की आज पुरोगामी आहे? तुम्ही सांगा. मी तेव्हा जर ती भूमिका पुरोगामी असेल तर आज सुद्धा पुरोगामी आणि मी पुरोगामी आहे. आणि मग हुसेन दलवाई प्रतिगामी झाले, भालचंद्र मुणगेकर प्रतिगामी झाले. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की संघाच्या किंवा भाजपच्या किंवा मोदीच्या विरोधात इतके टोकाला गेलेले आहेत की ते कोणाशी हातमिळवणी करायला तयार आहेत, कोणाशी, ते देशाविरुद्ध जायला तयार आहेत, ते कदाचित स्वतःला भोसकून घ्यायलाही तयार होतील की मोदींनी सांगितलं हा 50 वर्षाचा गेल, तू कोण सांगणारा? म्हणजे कशाला विरोध करतोय माहित नाही. याला पुरोगामी म्हणत नाहीत मित्रांनो. मी पुरोगामी चळवळीतून आले, आज सुद्धा मीच पुरोगामी आहे, कारण हे प्रतिगामी झालेत. मी त्यांना सांगतो की तुम्ही प्रतिगामी झाले, मी नाही. मी आज सुद्धा पुरोगामी आहे, कारण मी स्वतःचा विचार करू शकतो. तुम्ही खुळ्यासारखे अलीकडचं भुंकलं म्हणून पलीकडचं भुंकताय असं करता, का भुंकतो माहीत नाही. अशा रीतीने, आणि ते स्वतःला बुद्धिजीवी म्हणतात, ते स्वतःला बुद्धिजीवी म्हणतात. म्हणून सुनीलने जे पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही सगळे बुद्धिजीवी आहात, तुम्ही घाबरलो मी कोणासमोर बोलायला आलो.
आणि तुम्ही बघा ना, तो सुनील चोपडा वगैरे ते टीव्हीवरचे, म्हणजे सापळा कसा असतो बघा. मी लिहिलेला एक माझा लेख आहे ब्लॉगवरचा की JNU मध्ये जे तुकडे हो गया अशी घोषणा झाली, त्यानंतर ज्या पद्धतीचं मोदींनी राजकारण केलं, मी पुरोगाम्यांना सावध केलं, मूर्खानो हा सापळा आहे, तुम्हाला सगळ्यांना अँटी नॅशनल ठरवायचा सापळा आहे, पण हे तू कोण सांगणार? सापळा लावला, आम्ही आज जाऊन तो तोडू. का मतं मिळाली आहेत आज सगळे तुम्ही अँटी नॅशनल ठरताय, तर त्याचं कारण समजून घ्या, त्याचा विचार करा. पण ह्या देशात विचार स्वातंत्र्याची लढाई अशी आहे की विचार न करण्यासाठी आहे. स्वातंत्र्य कशावर तर विचार नाही करणार. अरे काल का हरला त्याचा जर विचार करणार नसाल तर पुढे लढता येत नाही. तेव्हा काल का चुकलो, काल का चुकलो याचा जर तुम्ही विचार करणार नसाल तर मग तुम्ही लढाई जिंकू शकत नाही. विचार कशासाठी करतो माणूस? मी काल कुठे चुकलो. विराट कोहली वर्ल्ड कप हरल्यानंतर ते सगळ्या त्या सामन्याचे अभ्यास करतात आणि पुढची स्ट्रॅटेजी ठरवतात. आपल्याकडे इतका निर्बुद्ध प्रकार असतो की तो अँकर असतो, तो विचारतो पत्रकार, अच्छा आपकी स्ट्रॅटेजी काय आहे? स्ट्रॅटेजी म्हणजे रणनीती असते, ती जाहीररित्या सांगता येते का? नाही नाही, आम्ही परवा बालाकोटवर ना ती तीन विमानं इकडून उडवणार, 16 विमानं अशी सोडणार, असं सांगणार का? अरे षटकर्णो विद्यते मंत्रा,
वा वा.
जे जाहीर होतं दोन माणसांपलीकडे तिसऱ्या माणसाला कळलं, सहा कानांना कळलं तर गोपनीयता संपते. आणि याचा वापर किती बारकाईने येतो बघा. तुम्हाला आठवत असेल सर्जिकल स्ट्राईक, तर सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेला बरखा दत्त NDTVवर होती आणि बरखा दत्त हे सगळ्या रिटायर्ड जनरल्सना बोलवून विचारत होते वेगवेगळे प्रश्न जायचे. पण त्याच्यात ती एक प्रश्न मला तर दोन तीनदा झालं, मला खटकलं की हा प्रश्न का विचारते. So military option is off the table असं ती सारखं विचारची. आणि ते म्हणायचे नाही नाही मिलिटरीमुळे मग ते एस्केलेशन असतं, असं वाढत गेलं तर काय युद्ध होईल का, मिलिटरी ऑप्शन नाही असं ते जनरल सांगायचे. तिथे लागोपाठ ही बोलते म्हटलं मला लक्षात आलं की ही पाकिस्तान्यांना सिग्नल देते की मिलिटरी ॲक्शन होणार नाही. आता फरक लक्षात घ्या की हे अर्णब गोस्वामी बोलला असताना तर त्याच्यावर पाकिस्तान विश्वास ठेवणार नाही, पण बरखा दत्त बोलली तर पाकिस्तानी विश्वास ठेवतात. त्यामुळे बरखा दत्तकडून हे बोलवून घेण्यासाठीच ते जनरल पाठवले होते की शत्रू गाफील असला तर नेमका हल्ला करता येतो, शाहिस्तेखानाची बोटं तुटतात.
वा वा वा.
कसा फरक असतो बघा. तर तुमच्या नकळत म्हणजे या पुरोगाम्यांना मोदी इतके अलगद वापरून घेतात, त्यांना आपला गळा कधी कापला घेतात त्यांचाही त्यांना कळत नाही.
बंगालमध्ये आता बोललाच तुम्ही, एक CPMचा ना खासदार आलेला नाही निवडून, not a single. गंमत अशी, जिथे त्यांचं काहीच नाही त्या DMKच्या मदतीमुळे 2 आलेत आणि केरळात एक आलंय. कुठे संपले, का संपले याचा विचार करणार की नाही तुम्ही? नाही, विचार नाही करणार, आम्हाला विचार स्वातंत्र्य पाहिजे. पण काय मागतोय, काय बोलतोय त्याचा पत्ता नाही. आणि अशा लोकांना आपण बुद्धिजीवी म्हणतो, अशा लोकांना आपण बुद्धिजीवी म्हणतो. आणि यात 70 वर्ष गेली मित्रांनो. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा. मोदी हा माणूस का महत्त्वाचा आहे मी तुम्हाला सांगून संपेल. कारण मुळात जी या देशातली पुरोगामी चळवळ होती, या देशाला प्रगतीकडे नेणारा जो विचार होता, तो जेव्हा प्रतिगाम्यांच्या हाती गेला त्यातून तो परत पुरोगामी मार्गावर आणण्याचं काम मोदींनी केलेलं. हमीद दलवाईची चळवळ आहे ट्रिपल तलाक. हमीद दलवाईची चळवळ 1960 सालापासून हमीद दलवाईने ट्रिपल तलाकची चळवळ केली. पण मोदी हा साक्षात रामाचा अवतार आहे. त्याचा पाय ज्याला लागेल त्याची अहिल्या होते. ती अहिल्याची गोष्ट आहे, ती काल्पनिक भाकड कथा आहे नाही मित्रांनो, खरी कथा आहे. तुम्ही का नाही, तुम्ही त्याचं स्वागत करायला का आला नाही? तुम्ही श्रेय घ्यायला, अरे बा ही चळवळ आमच्या हमीदने सुरू केली नाही, किती मूर्ख आहेत बघा, ते त्याला विरोधाला उभे राहिले. आणि हे कसं असतं, काय झालंय 5 वर्षात काय झालंय याच्या एका छोट्या गोष्टीत उत्तर देऊन मी थांबेन, कारण अवेळ झालेली आहे. मित्रांनो, एक गाव होतं आणि गावामध्ये अमावस्येची रात्र होती आणि गाव पाटलाचा दरारा खूप होता आणि त्या दराऱ्यामध्ये म्हातारी आजारी पडली. आता तिला डॉक्टरकडे नेलं पाहिजे, नाही तर काही खरं नाही. पाटील 2 गड्यांना सांगतो जा पटकन, कारण गावाबाहेर नदी असते आणि नदी क्रॉस केल्याशिवाय डॉक्टरकडे जाता येणार नाही. तो म्हणतो जा नावाडी आणि होडी बघून या पटकन. अर्धा तास बिचारे गडी पळापळ करतात, तो होडी जागेवर आहे पण नावाडी नाही. आता पाटील बुद्धिजीवी होते, सेक्युलर होते, ते मला होड्याने नावाडीनं काय होडी आहे ना, चला तुम्ही 4 गडी बसा, तुम्ही वल्ली मारा म्हणे, नावाडी कशाला लागतो, तो आणखी काय करतो, चला म्हातारीला उचला. होडीत ठेवलं आणि बसले, 2 गडी बसले, वल्ली मारतायत, दमले, घामाघूम झाले. ते म्हणे दुसरे दोघे बसा, होडी आणलेत कशाला म्हणे, आपल्याला गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे. ते बोल, ते दमले, परत पहिले दोघे बसले. असं होता होता मित्रांनो पहाट झाली, पलीकडचा किनारा काही येईना, उजाडलं, बघतात तर हाच किनारा सुटला नाही. पाटील म्हणाले काय झालं? नाही ते म्हणून मागे दोरी बांधली ती सोडायची राहिली.
70 वर्ष गेली म्हणजे काय कळलं? हा जो आलाय नावाडी, त्याने पहिलं काम केलं असेल की 370ची होडी अशीच बांधलेली होती, वल्ली मारतायत, त्याला हात लावू नका, काय करणार, पदू वांग खात नाही. 70 वर्ष पदू वांग खात नाही. हा, फाटकन झालं 2 दिवसात, आज राज्यसभेत उद्या लोकसभेत. आणि या मूर्खांना एवढी गोष्ट कळत नाही. म्हणून मी त्या ब्लॉगवर माझ्या मुद्दाम एक फोटो टाकला होता. मला कसं असं माहिती का, अति विचार करतो माणूस ना, त्याला साध्या साध्या गोष्टी कळत नाही. आणि ते बुद्धिमान मोठे, न्यूटनसारखा शास्त्रज्ञ, तुम्ही ती गोष्ट वाचली असेल की त्याने मांजर पाळली होती, मग तिच्यासाठी खोका होता, तर ते त्याला पिल्लं झाले म्हणून 2 भोकं पाडली, एक मोठं भोकं आणि छोटं भोकं. आता मोठ्या भोकातून पिल्लं बाहेर पडली असते की, पण ते छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करत नाही, छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करत नाही. त्यामुळे या लोकांची अडचण ती असते की छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करत नाही. ही योजना थेट लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, लोकांच्या आयुष्यात फरक पडला पाहिजे. हे कळण्यासाठी तिथे तसा माणूस यावा लागतो. तो नावाडी नसला तर ती दोरी सुटत नाही आणि होडी जागची हलत नाही. वल्ली किती मारा काही उपयोग नसतो. आणि हे मी गेल्या वर्षीच्या दिवाळीमध्ये आसामला गेलो होतो. मी सांगतो सामान्य माणसाला कसं कळतं, मी कुठून आकडा काढतो, 300चा आकडा मी कुठून काढतो, तर त्या माणसाकडून सामान्य मला कळतं. सायकिया नावाचा माणूस होता. आम्ही गुवाहाटीहून जोरहाटला गेलो तर ते मला त्या 3 स्टार हॉटेलमधलं जेवण इथल्यासारखंच ते पनीर पनीर कंटाळलं होतं. मग बायकोला म्हटलं आपण टपरीवर खाऊन बघू जरा. त्याच्याकडे दाल चावल होता. म्हटलं ते तो सायकिया म्हणून होता, तो बायको त्याची आणि 2 मुलं तिथेच त्या रस्त्याच्या कडेला हायवेचं 6 पदरी हायवेचं शिलाँग हायवेचं काम चालू होतं. ते बोलता बोलता बोलून मला सगळ्यात खटकलं की मुंबईहून आलोय म्हटलं, त्यामुळे मोदी मोदी उधर आएगा वापस, मोदी आएगा. मला कुतूहल वाटलं, हा माणूस रस्त्यावर, ह्याला मोदी कशाला परत पाहिजे. मी त्याच्याशी मुद्दाम उफराट बोलत गेलो आणि तो तावा तावाने कशी मोदींची बाजू घेऊन माझ्याशी बोलत होता. नाही नाही, अच्छा करेगा काम, अच्छा करेगा, ये अभी रस्ता हो जाएगा, वो हमारे बच्चे का हॉटेल हो जाएगा. म्हटलं कसं काय हॉटेल होणार? तो नाही. मग त्यांनी मला दाखवलं कसं तो गटर आधी बांधून घेत आहेत, मग 6 पदरी रस्ता होईल, तुमच्यासारख्या खूप गाड्या येतील, मग गाडीवर धंदा होईल, तर तिथे जागा घेऊन मी किंवा माझा मुलगा का होईना हॉटेल करेल. मी त्याला डिवचत होतो. तो मला काय मोदी करणार, म्हटलं 4 वर्ष त्याची गेली संपून. तो मला वो नाही बात है, अच्छा काम स्लो होता है.
अच्छा काम स्लो होता है. हाँ, मैंने तो इसके पहले क्या होता है, इलेक्शन आएगा तो रास्ता बनता था, 6 महीने में रास्ता खत्म, खराब, फिर अगला चुनाव. कसं सांगतोय बघा तो.
वा वा.
पण जेवढा त्याला डिवचत गेलो, त्यांनी शेवटी जो षटकार मारला, माझं थोबाड बंद झालं. त्याने मला दोन सरकारमधला फरक सांगितला मित्रांनो. तुम्हाला ये जमीन है ना, ये जमीन ये मोदी पैदा नहीं किया है, ये पहले से है.
वा.
डांबर तो मिलता है, सीमेंट भी मिलता है, तो पहला गवर्नमेंट क्यों नहीं बनाया? दोन सरकारमधला फरक सांगतो तो माणूस की मोदी काही नवं करत नाही, पण तो करतोय, आधीचे करतच नव्हते, हा फरक आहे. काम किती झालंय दुय्यम असतं मित्रांनो. मी इथून परत मुंबईला जाणार आहे, कदाचित पाऊस पडेल, कुठेतरी अडकेन, पण कदाचित लोणावळ्याला पोहोचेन, कदाचित पुण्यापर्यंत पोहोचेन, पण कुठेतरी पोहोचेन. 70 वर्ष आपण कुठे पोहोचलो नाही, तर का पोहोचलो नाही याचा विचार व्हायला पाहिजे. दुर्दैव.